हर हर घर भगवा जाएगा. सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, हिंदू धर्म की एक ही नारा, एक
रामचंद्र की. अरे कही नारा कही नाम, एक ही नारा. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
खरं तर आज
काय मोर्चामध्ये
पत्रकारांना माझी विनंती, त्यांनी चालत्या बाईट घ्यायची. आपण मोर्चाला सुरुवात करतोय.
शिंदे ह्या सिन्नरमधील किन्नर समाजाच्या आहेत आणि त्यांच्यावरती हिंदू धर्म सोडून त्यांनी इस्लाम स्वीकारावा म्हणून त्यांच्यावरती दबाव आणला जातोय आणि त्याच्या विरोधामध्ये आज हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
पत्रकारांना माझी विनंती आहे, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपण बघितलं असेल की फार रामायण आणि महाभारत कालावधीपासून किन्नरांना खूप मोठं महत्व आहे. तेव्हा प्रभू रामचंद्र हे चौदा वर्षासाठी वनवासासाठी बाहेर पडले तेव्हा प्रभू रामाने असं सांगितलं होतं की सर्व स्त्री आणि पुरुषांनी अयोध्येमध्ये परतावं, कारण प्रभू रामचंद्रांच्या बरोबर ते वनवासाला निघाले होते, परंतु सगळे स्त्री पुरुष ते अयोध्येमध्ये परतले, मात्र किन्नर जे होते ते अयोध्येमध्ये गेले नाही.
पत्रकार महोदयांना विनंती आहे, त्यांनी थोडस चालतीवर बाईट घ्यायची. आपण सुरुवात करतोय.
ते चौदा वर्ष प्रभू रामचंद्रांची वाट बघत होते, कारण प्रभू रामचंद्राचा आदेश होता आणि ते किन्नर असल्यामुळे स्त्री पुरुष या दोन्ही तत्वांचे त्यांच्यामध्ये मिलन असल्या कारणामुळे ते अयोध्येमध्ये गेले नाही.
माननीय जिल्हाधिकारी थांबले आहेत निवेदन घेण्यासाठी.
आपल्या हिंदू धर्मामध्ये असं महत्व आहे की किन्नरांना दान केलं तर खूप पुण्यफळ मिळतं आणि अशा पद्धतीने हिंदू धर्म सोडून जर इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी जर कोणी त्यांच्यावरती दबाव आणत असेल तर त्याचा आमचा विरोध आहे आणि सर्व पद्धतीने आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
पत्रकारांना विनंती आहे, आपण बाकीच्या बाईट आहे ना तिथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथं घेऊ.
या सगळ्या मागण्या आपण सरकारपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहात.
विधिमंडळामध्ये निश्चित त्याच्यावरती आवाज उठवला जाईल.
तरुण कार्यकर्त्यांना
याच सगळ्यांमध्ये
इन्कम सोर्स आहे, बाजार वगैरे सगळे तिच्या अंडर आहे, म्हणून तिचं ऐकून धर्मांतरण हे लोक करतात.
देश पे राज करेगा. एक ही नारा, एक ही नाम,
तुम्ही तुम्ही जर महत्वाच्या कुठल्या मागण्या आता जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहात?
एक ही नारा, एक ही नाम,
हेच पोहोचवणार आहे. इथून पुढे कोणी किन्नर किन्नरांचं कोणीही धर्मांतरण करू नये.
रामचंद्र की
या जर मागण्या तुमच्या मान्य झाल्या नाही तर तुम्ही काय करणार?
की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की.
ते आमचं टीम आणि सकल हिंदू समाज जसं ठरवेल तसं माझी भूमिका असेल.